आई, तुझे डोळे नाहीत पण तुझे हात इतके बोलतायत ना, असं वाटतं की आता सिट्टी मारावी, फेटे काढून टाकावे, पण मी काही करू शकत नाही. मला सिट्टी पण मारता येत नाही, आधी सिट्टी मारता येत नाही मला, हे तर लांबचंच गोष्ट आहे. कमालच. तर गावाला नवीन वर्ष सुरू झालंय, नवीन वर्षात आलोय, म्हटलं तुम्हाला काहीतरी नवीन देऊया, काहीतरी चांगलं देऊया. आपण बघतोय सगळीकडे निगेटिव्हिटी वाढली आहे, प्रत्येकाला डिप्रेशन येतंय, प्रत्येकजण नाराज आहे, प्रत्येकाचं काही ना काही होत आहे, प्रत्येक जणाला शांती हवी आहे, कोणाला कुठेतरी निघून जायचं आहे. तर ह्या गोष्टी आपल्या बाजूला खूप दिसत आहेत. तर अशीच एक चांगली गोष्ट मी आज तुम्हाला दाखवणार आहे, भेटवणार आहे एका अशाच व्यक्तीला जी तुम्हाला कुठेतरी जगण्यासाठी एक नवीन उमेद देईल, तुम्हाला आशेचा किरण देईल. आणि ते खरंच तुम्ही बघून ना तुम्हाला तुमची दुःख खूप कमी वाटतील. चला तर आज आपण भेटूया योगिता तांबेला.
नमस्कार.
तर योगिता तांबे, योगिता तांबेबद्दल काय सांगू, म्हणजे योगिता तांबेला राष्ट्रपती पुरस्कार मिळाला आहे. योगिता तांबे शिक्षिका म्हणून काम करतायत. योगिता तांबेला रंगगंधचा पुरस्कार मिळाला आहे. योगिता तांबे 100हून अधिक वाद्य वाजवतात. किती आणि काय काय सांगू, मला चांगलं दिसतंय, माझे हातपाय व्यवस्थित आहे, पण मला अजून एकही वाद्य वाजवता येत नाही. आणि योगिता तांबे 100हून अधिक वाद्य वाजवतात. योगिता, काय म्हणजे 100हून अधिक वाद्य वाजवतात, कसं काय?
हां, मला लहानपणापासून तो नाद आहे, म्हणजे काय पण मिळेल ते वाजवत जायचं. पण तेव्हा कसं लहानपणी आपण फार सिरियस नसतो याबद्दल ना, तर ते तसं बघितलं गेलं नाही. पण नंतर तबल्यापासून सुरुवात झाली वयाच्या 6व्या 7व्या वर्षी. आणि त्याच्यानंतर माझी जे अंधशाळेमध्ये शिक्षण झालं मुंबईच्या, तर तिथे खूप वाद्य होती, म्हणजे तबला होता, हार्मोनियम होता, ढोलकी होती, त्याच्यानंतर एक हलगी वाजा एक असं वाद्य होतं, मृदुंग होता आणि त्याबरोबरीने सतार, बासरी, तंबोरे, संतूर, संतूर नाही, व्हायोलिन होतं, मॅन्डोलिन, बऱ्याच गोष्टी होत्या. तर मग त्याच्यातून मग आवड हळूहळू हळूहळू ती वाढली आणि कॉलेजमध्ये गेल्यानंतर फोक ऑर्केस्ट्रामध्ये यूथ फेस्टिवलला आम्ही भाग घेतला होता. तर त्याच्यामध्ये मग जी लोकवाद्य आपली पारंपरिक आहेत की नगारा, ढोल, ताशा, दिमडी, संबळ, हलगी, नगारा वगैरे अशा पद्धतीचे, तर ते हाताळायला मिळाली आणि मग ती आवड माझी दिवसेंदिवस वाढतच गेली.
अच्छा.
आणि मग हळूहळू असं पण कळायला लागलं की काहीही वाजू शकतं, म्हणजे तुमच्या झाडूच्या हिरा जी असतात ना ती सुद्धा वाजू शकतात. म्हणजे बाथरूम धुताना तुम्हाला लक्षामध्ये येणार नाही, पण रिदम त्याचा वेगळा येतो.
रिदम तो. अच्छा.
आणि नुसतं तेवढंच नाही तर हिरामध्ये जर समजा तुम्ही बारीक काठी अशी हळू फिरवली ना,
तिने आपल्या कानाला आणि हाताला आपले डोळे बनवले है ना?
<laughs> हो, तर ते असं शोधत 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 ते आतापर्यंत 100, पण त्या अगोदर 50 मिनिटात 50 वाद्य वाजवण्याचा मी लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड पण केला होता आणि आता ती संख्या 100 पर्यंत झालेली आहे.
माझ्याकडे हे नाही म्हणून मी हे करणार नाही, माझ्याकडे ते नाही म्हणून मी हे करत नाही, असं आपला कायम आपलं असतं की माझ्याकडे हे नाही आहे, पण तिच्याकडे एवढी मोठी गोष्ट नसताना तिने एवढ्या मोठ्या गोष्टी केल्यात आणि हेच खरं तर तिच्याकडनं खूप घेण्यासारखं आहे. कधी असं वाटलं की नाही आता नाही जमत आहे असं? नाही, कधीच नाही वाटलं.
नाही, कधी म्हणजे तसा प्रश्न झाला नाही की मला जमत नाही किंवा काय. करून बघायचं, नाही जमलं सोडून द्यायचं, त्याच्यावर विचार करायचा नाही की बाबा का नाही जमलं. तर मी अगदी साधं उदाहरण सांगते की व्हायोलिन हे सारखं वाद्य आहे, तार वाद्य, मला अजिबात जमलं नाही. आणि आमच्या शिक्षिका ज्या होत्या त्या जबरदस्ती शिकवायला लागल्या, तर मला जमेच ना. त्यांनी एका हातात गज आणि एका हातात ते वाद्य धरून वर्गाबाहेर उभं केलं रागाने. पण ते मला नाही जमलं तर नाहीच जमलं, तर काय करू शकते. मी त्यांना सांगितलं मला तर हे जमूच शकत नाही. त्यामुळे काय म्हणतो आपण, मर्यादा पण माहिती आहेत आणि प्लस पॉईंट पण माहिती असले ना तर मला नाही वाटत की एखादी गोष्ट नाही जमली तर आपल्याला निराश व्हायला पाहिजे.
तू स्वीकारलं.
हां हां
मुळात स्वीकारणं हे खूप गरजेचं आहे. आपण थोडंसं म्हणजे हे नाही झालं की आपण मग लगेच म्हणतो की नाही मला जमत नाही आणि आपण डिप्रेशन, आजकालचा सगळ्यांचा एक हे प्रत्येकाकडे डिप्रेशन आलंय, मग ते डिप्रेशन घेतात, मग त्याच्यातनं काय काय करतात, पण स्वीकारणं ही गोष्टी खूप गरजेचं आहे.
हं.
हो ना योगिता?
बरोबर.
तू फक्त वाजवत नाहीस, तू गातेस. मी काल तुझ्या नाटकातली तुझी गाणी ऐकली, पण काल मी प्रेक्षकात होती, पण आज मला असं तुझ्यासोबत एकटं असं कोकणात निसर्गात बसून एक गाणं ऐकायचं आहे, तर काय ऐकवशील?
कोकणातलंच ऐकूया ना. आणि ह्या कोकणातला नारळ घेऊन मी बसली आहे.
हा, होऊन जाऊ दे. हा, योगिताना काही वाजवते, हाताला मिळेल ते वाजवते, त्याच्यामुळे आता नारळाच्या करवंट्यापासून ती आता वाजवणार आहे.
<laughs> कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी. उंची माडांची जवळून मापवा, उंची माडांची या जवळून मापवा, हो हिच्या गोवाला कोकण दाखवा, गोमू माहेरला जाते हो नाखवा, हो तिच्या गोवाला कोकण दाखवा. हैया हो, हैया हो, हैया हो, हैया हो.
फक्त मीच नाही ना, तर आता तिथे चिमण्या पण ओरडायला लागल्या तुझं गाणं ऐकून. म्हणजे बघ बघ, गाय पण ओरडली.
अरे गाय पण आली. <laughs>
म्हणजे निसर्गात सगळीकडे रिदम आहे, तो फक्त ऐकला पाहिजे. आणि तो आम्हाला दुर्दैवाने खरंच खूप कमी ऐकायला येतो, पण तू तो बरोबर पकडतेस. तू आणि हा ना खरंच तर तू ना तुझी जी कमजोरी म्हणून आहे तू त्याला प्लस पॉईंट म्हणून वापरतेस, जे आम्हाला करता येत नाही. आम्हाला डोळे बंद करून तू किती आपण गोष्टी ऐकू शकतो, पण ते तुला आणि म्हणून तू हे सगळं करतेस असं मला वाटतंय.
कसं आहे ना अर्चना, गोष्ट आहे ना आपल्याला स्वीकारता आला पाहिजे.
हम्म. हम्म.
म्हणजे आपल्याकडे काय नाहीये हे पण स्वीकारायचं आणि काय आहे ते आपण तुझे स्वीकारतच असतो. म्हणजे मला असं वाटतं ना की प्रत्येक माणूस वेगळा आहे. असं आपण म्हणतो की सर्वसाधारण माणसं वेगळी असतात, दिव्यांग लोक वेगळे असतात, पण असं काहीच नसतं. उलट आपण हे म्हटलं पाहिजे की बाबा आपण सर्वसाधारण माणसांपेक्षा नेहमीच वेगळे असतो, कारण आपल्यात काहीतरी वेगळं असतं आणि ते शोधायचं असतं इतकंच. म्हणजे बघ ना,
ते शोधलं की तुम्ही स्वतःला शोधलंय. तुमच्या प्रत्येकात एक वेगळे पण असतं, ते शोधणं गरजेचं आहे.
हा म्हणजे बघ ना, आता काही काही मुलं आहेत ना अशी बुद्धिमान नसतात, तर त्यांना दगड म्हणतात.
बुद्धिमान म्हणजे काय, ते नंबर मध्ये येत नसतात फक्त, पण त्याच्यामध्ये क्वालिटी असते म्हणतात.
हा, पण तरी त्यांना दगड म्हणतातच ना. पण म्हणून आपण दगड व्हायला पाहिजे का? नाही ना, आपण दगड वाजवायला पाहिजे.
<laughs>
हा, ऐकायचंय गाणं अजून?
होय हो, चला.
हा मग चला. माझो लावताय डावा डोळा, माझो लावताय डावा डोळा, जाई जुईचो गजरो माळता, रतन बोली केसान फुलता. काय शकून शकून गो सांगताय माका, वाय माझो लावताय डावा डोळा, माझो लावताय डावा डोळा.
नवीन वर्ष सुरू झालंय आणि तू ना मला एक अशी ऊर्जा देतेस. खरं सांगते, कधी कधी ना असं वाटतं की नाही यार, हे नाही माझ्याकडे, ते नाही, अगदी क्षुल्लक गोष्टी हा, म्हणजे आज हे नाही मिळालं तर कसं होणार, हे ते खूप माणसं टेन्शन घेतात. मी पण घ्यायचे, पण आज असं वाटतं की अरे माझ्याकडे तर भरपूर काय आहे, पण मी त्याला वापरतच नाही आहे. ते मी उगाचच आहे ते तुझ्या भाषेत जे आहे त्याच्याकडे बघत नाही आहे आणि आहे नाही आहे त्याच्याकडे दुःख करत बसते. खूप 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 काय काय देतेस, खूप काय काय मला शिकवतेस खरंच आणि ऐकवतेस पण. माझी खरंच ही सकाळ, हे नवीन वर्ष तू अगदी सुंदर करतेस. अजून काय ऐकवणार आहेस, अजून काय वाजून दाखवणार आहेस? घे.
आता तुझ्या हातातली दिमडी दे, मी तुला वाजून दाखवते.
माझ्या हातात दिमडी आहे, तुला कसं कळलं?
कारण मला असा असा आवाज येत होता. <laughs>
आमचा मेंदू ना, बापरे.
हा.
अच्छा.
पण एक सांगू, मी हे दिमडी वाजवण्या अगोदर ना मी एवढंच सांगते, आपलं मन शुद्ध असेल ना तर सगळं काही चांगलंच होतं, काय वाईट राहतच नाही.
हम्म. हम्म. चांगलं होतं.
तर वर्षामध्ये आहे ना, बाकी तुम्ही काय संकल्प नाही केला ना तरी मन शुद्ध ठेवण्याचा संकल्प नक्की करायला पाहिजे, जेणेकरून आहे ना आसपासची परिस्थिती आपली आपोआप चांगली होत जाते.
हम्म. मन शुद्ध तुझं. आहा.
हा बस, आता तू फरमाईश केलीच आहे तर मी म्हणणार तेच.
मला तेच सुचलं तुझ्या बोलण्यातनं. तुझं बोलणं पण बापरे.
<laughs>
तू खूप वाचतेस का ग?
हो, मी खूप वाचते.
कसं?
मग आमचा मोबाईल आहे ना, त्याच्यामध्ये म्हणजे प्रत्येकाच्याच खरं तर अँड्रॉइडमध्ये ॲक्सेसिबिलिटी मेनूमध्ये टॉकबॅक नावाने असतं आणि आयफोनमध्ये ते व्हॉइस ओव्हर नावाने असतं.
हा.
तो स्क्रीन रीडर ऑन केला ना की मी PDF वाचू शकते किंवा मग डॉक्युमेंट फाईल वाचू शकते, काहीही वाचू शकते.
हम्म. तुला खरं सांगू, आम्ही बघण्याच्या नादात ना वाचणं विसरलोय. आम्ही सध्या बघतोच आहे रील्स म्हणा, हे म्हणा, पण आम्ही वाचणंच विसरलोय आणि याच्यामुळे कदाचित आमच्या ज्ञानात खूप कमी भर पडते. तू खूप वाचतेस असं मी ऐकलंय.
म्हणजे माझ्याकडे पुस्तकांचीच टेलिग्रामची चॅनल आहेत. मी इंस्टाग्रामवरती रील टाकते आणि व्ह्यूज बघते, पण मी रील एकही बघत नाही. <laughs> म्हणजे मला तुम्ही बघा, मी तुम्हाला बघेन की नाही भरोसा नाही देता येत, असा प्रकार होतो. पण हा, चांगलं जर काय असेल तर मी नक्की बघते, पण अन्यथा मी नेहमीच फक्त वाचत राहते, एकतर मोबाईलवर किंवा मग आमच्या ब्रेल लिपीत पुस्तक आहेत, म्हणजे ज्ञानेश्वरी आहे, दासबोध आहे, तुकाराम गाथा आहे, हे आध्यात्मिक पुस्तकं मी खूप वाचते.
हम्म. आणि मी काहीच वाचलं नाही त्याच्यातलं, कारण मला बघण्यापासून वेळच मिळाला नाही.
हं?
मी बघते सगळं आणि मला वाचण्याला वेळच मिळत नाही अजून.
<laughs>
हा खरं तर आमच्यातला हे आहे. चल आता हे हे होऊन जाऊ दे.
हो.
हा हा.
मन शुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. जो वळकी तसे औक्ष म्हणजे मोठी लढाई,
वा.
जो वळकी तसे औक्ष म्हणजे मोठी लढाई. अन हत्यारच फुलावनी गावनी गाव भिखाई, गळ्यामध्ये पडल त्याच्या माळ विजयाची. तू चाल पुढं तुला गडगड्या भीती कशाची, परवा भिकुनाची. मन शुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, अरे पृथ्वी मोलाची, अरे पृथ्वी मोलाची.
आमच्यासारख्यांना म्हणजे डोळे असून आंधळ्यांना काय सांगशील? तुला नक्कीच कळत असणार आमचं काय चुकतंय ते, कारण तू खूप गोष्टी बघतेस.
मी एवढंच सांगेन, डोळे उघडून बघा. डोळे आपले हे उघडे असतात, पण आतले डोळे उघडणं फार महत्वाचं आहे.
आतले आतले डोळे.
तिसरा डोळा तुमचा उघडला ना तर तुमचं जीवन खूप सोपं होतं.
तुमच्या आतमध्ये खूप काही आहे, खूप आहे. ते स्वतःला ओळखा, ते जे आज चेतना म्हणतात जी आहे ती जागृत करणं खूप गरजेचं आहे आणि तीच सध्या कोण करत नाही, सगळे बाहेर बघतायत, है ना?
<laughs> मला काय वाटतं माहिती, आजकाल मोटिवेशनल स्पीकर पण एवढे वाढलेत ना की ते स्वतःकडे किती बघतात हा मला मोठा संशय येतो कधी कधी.
वाढलेत.
मी बोलत नाही, मी करून दाखवण्याचा प्रयत्न करते.
असे किती स्पीकर आहेत जे थोड्या दिवसांनी सुसाईड करतात.
हा, खूप आहे तसे.
माणसाला खरंच त्यांच्याकडे जायची गरज नाही, स्वतःकडे जायची गरज आहे.
बस. पण आपण प्रत्येकच जण असंच समजतोय की आपण कोणाला तरी काहीतरी देतोय, आपण कोणाला तरी काहीतरी देतोय. खरं तर काहीच देत नसतो. तो आपला गैरसमज असतो, आपला अहंकार कुळवाळण्याचा एक छोटासा काय खोटा प्रयत्न असतो तोच.
मीपणा.
पण तोच आपण सोडून द्यायला पाहिजे. झालंच तर आपण आनंदच देऊ शकतो कोणाला, पण तो तो देण्याची आपली ताकद नाहीये.
आणि जे देतो ते आपल्याकडे येतच, हा खरं आहे.
हा,
तुम्ही दुःख द्या, तुमच्याकडे हजार पटीने ते परत येणार.
तेच तेच.
तुम्ही आनंद द्या, तुमच्याकडे आनंद येणार, हे खरंच आहे. तुला चिमण्या पण तुझ्या आवाजाला हे करतात सगळीकडनं. आता जरा जास्त बोलते.
ऍक्च्युली कसं होतं, माझ्या शाळेमध्ये ना, शाळेत सोड घरात पण असं होतं की कुत्रे रिक्षा बघून देतात मला शाळेत जायला.
हा.
म्हणजे आता रिक्षावाले थांबत नसले, कोणाच्याच हाताने थांबत नाही ना, तर दोन कुत्रे आहेत ते बरोबर तिथे भू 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 करून रिक्षा घेऊन येतात. त्यांना फक्त भू भू एवढं करायला पाहिजे बस. ते येतात, रिक्षा उभी करतात आणि पळून जातात. भू असं करतात आणि रिक्षा आली आहे असं सांगून पळतात. आणि शाळेत एक कावळा आहे, त्याच्याशी मी नाही बोलले ना तर तो काव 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 करतच बसतो. मी एकदा सांगितलं, बाबा बरी आहे, काय झालं, मग तो उडून जातो. ते हे निसर्गाशी गप्पा मारता पण आल्याच पाहिजे आणि ते कळतं, बरोबर कळतं. तुम्ही फक्त काय करा, आकाशात बघू नका, जमिनीवर राहा. जमिनीशी तुम्ही कनेक्टेड असतात ना की ते तुम्हाला पशुपक्ष्यांना सगळ्यांना बरोबर कळतं की हा व्यक्ती देवाचा माणूस आहे. ते परवाचीच गोष्ट की मी घराकडे येत होते आणि बऱ्याचदा कसं होतं, रिक्षावाले वगैरे जे असतात ना तर ते फसवतात सुद्धा, आम्हाला दिसत नाही म्हटल्यावर. तर नेमके दोन ते दोघे वीर तिथे उभे होतेच, भो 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 म्हणून त्या रिक्षानं दाखवलं की हे बिल्डिंग आहे. असे होत असतात किस्से.
बापरे. आणि मी बघितलं हिचे, ही ना जरी दिसत नाही ना, तिचे कान खूप तिखट आहेत हा. अगदी 2 दिवस झाले त्या कोकणात येऊन. कालच्या नाटकात ती ना अगदी अस्सल टोन सकट मालवणी बोलत होती, है ना?
<laughs> हो.
पहिल्यांदाच मालवणी बोललीस असेल तू.
हो हो.
आणि ती पण नाटकात असे मोठे मोठे डायलॉग ती मालवणीमध्ये घेत होती. हे निरीक्षण आहे आणि कान, हो ना? तर योगितामुळे आजचा माझा दिवस आहे ना, माझ्या नविन वर्षाची सुरुवात खूप सुरेल झालेली आहे. तसं तुम्ही पण तुमचा असं म्हणतात की सूर ताल लय जसं मिळाले एकत्र तर सुरेल गाणं म्हणतं, तसंच जीवनाचे पण काही लय आहेत, काही जीवनात पण आपलं संगीत आहे, ते तुम्ही ओळखा, ते जाणा, मग तुमचं आयुष्य पण सुरेल होईल. खरंच त्याची गरज आहे, कारण खरंच आजच्या जगात काय चाललंय, काय होतंय तुम्ही आम्ही बघतोय आणि त्याच्यासाठी ह्या गोष्टीची खूप गरज आहे. योगिता, माझी ना तुझ्याकडे खूप मोठी रिक्वेस्ट आहे की मला तुला परत परत भेटायचं आहे, कारण आज मला खूप काही मिळालंय ज्याची मला गरज आहे, जे मला अजून ते स्पीकर वगैरे असतात ना त्यांच्याकडनं मला नाही मिळणार, जे मला तुमच्यासारख्या माणसाकडनं मिळालं आज.
काय?
आणि ते खरंच मला, म्हणून मला तुला परत परत भेटायचं आहे आणि तुझ्याकडनं मला ना माझी जी बॅटरी जी लो होते ना ती रिचार्ज करून घ्यायची आहे, तर मला भेटशील ना परत परत?
अरे नक्की भेटत राहू आपण.
खरंच आजच्या दिवसासाठी खूप धन्यवाद. तुला मी शुभेच्छा नाही देणार आहे, कारण तू स्वतःला ओळखलंस, त्याच्यामुळे तुझं जीवन हे सुरेख सुंदर सुरेल होणारच आहे. तर तुझ्याकडनं आमच्यासारख्या माणसानी काहीतरी शिकावं हे आम्हाला शुभेच्छा. तुला शुभेच्छांची गरज नाही आहे, शुभेच्छांची गरज आम्हाला आहे. तर खरंच तुझं खूप मनापासून धन्यवाद, मला भेटलीस आणि हे जे माझ्यासोबतचे काही क्षण घालवलेस ना ते माझ्यासाठी खूप खूप अनमोल आहेत. ते मला खूप काही ऊर्जा देणार आहेत, मला खूप सारं शिकून जाणारे आहेत. त्यामुळे नवीन वर्षात भेटलीस हे माझे भाग्य. तुझे मनापासून धन्यवाद.
धन्यवाद सगळ्यांना, नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
कशा देशील शुभेच्छा तू आम्हाला?
मी एवढंच सांगेन, की जीवन एक संगीत आहे, आरोग्य ही आपली लय आहे, आनंद हा आपला सूर आहे आणि समृद्धी हा आपला ताल आहे. तर आनंद, आरोग्य आणि सुख हे एकत्र नांदलं की जीवन संगीत तुमचं अगदी सुफळ संपूर्ण हो, हीच शुभेच्छा.
एक गाणं आता झालंच पाहिजे शेवटचं. मला अजून असं माझं पोट भरत नाहीये, कान भरत नाहीयेत.
<laughs> ओके, आपण घेऊया एक गाणं. कशावर घेऊ? हा, मी ह्या जॉमेट्री बॉक्सवर घेणार आहे. चालतंय?
बापरे, मी विचार पण नाही केलेला हे पण कोण वाजवू शकतं.
हे आमच्या मुलांकडनं मी वाजवून घेतलेलं आहे शाळेत.
अच्छा, चालतं.
जीवन गाणे गातच राहावे, जीवन गाणे गातच राहावे, झाले गेले विसरून जावे, पुढे पुढे चालावे, जीवन गाणे गातच राहावे, जीवन गाणे गातच राहावे, झाले गेले विसरून जावे, पुढे पुढे चालावे, जीवन गाणे गातच राहावे, जीवन गाणे.
वा.